पुलावरून ट्रक खाली पाण्याच्या टँकरवर कोसळला, घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद. राजधानी जयपूरमध्ये दिल्ली अजमेर एक्सप्रेस हायवेवर पुलावरून ट्रक घसरल्याने अपघात झाला. सायंकाळी हा ट्रेलर कल्वर्टरवरून जात होता. खाली सर्व्हिस लाईनवर पाण्याचा ट्रॅक्टर टँकर धावत होता. अचानक ट्रॉलीवरील नियंत्रण सुटून वीस फूट उंच कल्व्हर्टरवरून खाली पडली आणि ट्रॅक्टरवर ट्रक पडल्याने ट्रॅक्टर चालक जखमी झाला. दरम्यान जखमी चालकाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचवेळी अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओही समोर आला आहे. पोलीस स्टेशन पश्चिमचे हेड कॉन्स्टेबल महावीर यांनी सांगितले की संध्याकाळी दिल्ली अजमेर एक्सप्रेस हायवेवर एका पुलावरून ट्रेलर खाली पडल्याने अपघात झाला. ट्रॅक्टर टँकर ट्रेलरखाली दबला गेल्याने ट्रॅक्टर चालक जखमी झाला. ट्रेलर दिल्लीहून अजमेरच्या दिशेने जात होता. पुलावरील वेग जास्त असल्याने ट्रेलरचे नियंत्रण सुटले आणि दुभाजकावरून कल्वर्टची भिंत तोडून सर्व्हिस लाईनवर पडला. त्याचवेळी सर्व्हिस लाईनवर पाण्याचा ट्रॅक्टर धावत असताना ट्रेलरखाली दाबला गेला. ट्रेलर पुलाखाली आल्यानंतर मोठा स्फोट झाला. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. लोकांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. दरम्यान ट्रॅक्टर चालकाला रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Jaipur.